नमस्कार मित्रांनो, Maharashtra hawaman या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत. आज पंधरा मे आणि उद्या सोळा मे. आज आणि उद्या महाराष्ट्रातील इतक्या जिल्ह्यांमध्ये पावसाचा जोर राहणार आहे, तर उद्या या सहा जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, आज आणि उद्या राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये आज पावसाचा जोर वाढणार आहे, तसेच कोणत्या जिल्ह्यांना उद्या जोरदार पावसाचा अलर्ट आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करतो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओला एक लाईक पण अवश्य करा. तर मित्रांनो, सध्या स्थितीला आपण स्क्रीनवर बघू शकता, कोकण पट्ट्यालगत जे काही हवेचे जोड क्षेत्र आपल्याला बनताना बघायला मिळत आहे. अरबी समुद्रातून येणारे इकडचे वारे तसेच इकडून पूर्वेकडून येणारे वारे या जोड क्षेत्रामुळे राज्याच्या आसपासच्या परिसरामध्ये ढगाळ स्थिती निर्माण होत आहे, तसेच पावसाला पोषक वातावरण निर्माण होत आहे. हेच पावसाला पोषक झालेले वातावरण हेच पूर्वेकडे सरकून इतर भागामध्ये देखील वादळी पाऊस याच्या प्रभावामुळे पडत आहे. पूर्वमोसमी पावसाच्या सरींनी हजेरी लावल्याने राज्यात उन्हाचा चटका ओसरला आहे. आजही राज्यात पूर्वमोसमी वादळी पावसाचा इशारा देण्यात आला आहे. राज्यात उकाडा कायम राहण्याची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये उष्ण लाटेचा येलो अलर्ट देखील देण्यात आला आहे. मागील चोवीस तासामध्ये राज्यातील बऱ्याच ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी लागली आहे. काही ठिकाणी वादळी पाऊस तर काही ठिकाणी हलकी गारपीट देखील बघायला मिळाली. ढगाळ आकाशामुळे उन्हाचा चटका कमी होत कमाल तापमानात घट बघायला मिळाली आहे. मागील अठ्ठेचाळीस तासामध्ये अमरावती अमरावती येथे उच्चांकी तापमान एक्केचाळीस पॉईंट सात अंश सेल्सिअस नोंदले गेले. आज मित्रांनो दुपारी आणि दुपारनंतर आज पंधरा मे मुख्यत्वे करून सर्वात आधी कोकण विभागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होईल, कारण की हे जे जोड क्षेत्र आहे याच्या प्रभावामुळे आसपासच्या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण विखुरले स्वरूपात दुपारनंतर निर्माण होईल. तर दक्षिण कोकणामध्ये गोव्यालगतच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता दुपारीच आहे. या लगतचा भाग सातारा, सांगली, कोल्हापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. आज मित्रांनो राज्याच्या काही भागांमध्ये जोरदार वारे बघायला मिळणार आहे. त्यामध्ये मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी जोरदार वारे दुपारनंतर बघायला मिळतील. काही काही ठिकाणी पावसाला पोषक वातावरण निर्माण होऊन हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. सर्वत्र पावसाची शक्यता नाही. या व्यतिरिक्त दुपारनंतर संध्याकाळपर्यंत काही भागामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढणार आहे. त्यामध्ये दक्षिण कोकण तसेच पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये पावसाचा जोर कायम राहील. तसेच राज्याच्या दक्षिण भागामध्ये पाऊस बऱ्याच ठिकाणी पडण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मराठवाड्यातील दक्षिण भागातील जिल्हे नांदेड, लातूर, धाराशिव तसेच सोलापूर जिल्हा, पुणे विभागातील सांगली, सातारा, पुणे विभागातील जिल्हे तसेच मराठवाड्यातील बीड, बीड जिल्ह्याचा दक्षिण परिसर या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. इतरत्र नाशिक विभागामध्ये नाशिक, अहमदनगर तसेच उत्तर महाराष्ट्रातील मा धुळे, नंदुरबार, जळगाव या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी तुरळक भागामध्ये आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी आहे. नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये बऱ्याच भागामध्ये हलका मध्यम पाऊस बघायला मिळेल. नगरमध्ये देखील तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. यानंतर मित्रांनो आपण सोळा मेची देखील अपडेट बघणार आहोत. सोळा मेला देखील काही भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. व्हिडिओ पूर्ण बघत राहा. अमरावती विभाग आणि नागपूर विभागामध्ये पंधरा मेला तुरळक ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. अमरावती विभागातील जो काही पूर्व परिसर आहे, सॉरी पश्चिम परिसर आहे, अकोला, बुलढाणा तसेच वाशिम या परिसरामध्ये देखील दुपारनंतर बऱ्याच ठिकाणी जोरदार वारे बघायला मिळतील. तसेच अमरावती विभागातील इतर भागामध्ये ठिकठिकाणी जोरदार वारे बघायला मिळतील. पश्चिम भागामध्ये अकोला, बुलढाण्याच्या, वाशिमच्या ठिकठिकाणी हलका ते मध्यम वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. इतरत्र तुरळक भागामध्ये पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये देखील ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत फक्त काही काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. सोळा तारखेला वातावरणात बदल होणार आहे. सोळा तारखेला देखील बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर आहे तो कायम राहण्याची शक्यता आहे. या दरम्यान रात्री मध्यरात्री देखील दक्षिण भागामध्ये, दक्षिण पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये लातूर, सोलापूर, सोलापूरचा आसपासचा परिसर, सांगली, सांगलीचा दक्षिण परिसर या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पाऊस रात्री मध्यरात्री पंधरा आणि सोळा तारखेची काही रात्र आहे या भागांमध्ये शक्यता असणार आहे. सोळा तारखेलाही दुपारनंतर मुख्यत्वे करून पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळेल. त्यामध्ये सोळा तारखेला काही भागांमध्ये जोर जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये पावसाचा जोरदार पावसाचा जोर कायम राहील. नाशिक आणि आसपासच्या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी सोळा तारखेला पावसाचा जोर राहील. बऱ्याच ठिकाणी मध्यम तर काही भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये देखील पावसाचा जोर कायम राहणार आहे. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर आसपासचा परिसर, नगर नगरचा एकदम कडेचा पश्चिम भाग, जुन्नर, खेड, पुण्यालगतचा परिसर, काही पुण्याचा भाग आहे. या पट्ट्यामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची सोळा मेला शक्यता आहे. तसेच नगर जिल्ह्यामध्ये देखील बऱ्याच ठिकाणी सोळा मेला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. मराठवाड्यात देखील काहीसा पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस विजांच्या कडकडाटासह, ढगांच्या गडगडाटासह होण्याची शक्यता आहे. तुरळक भागामध्ये गारपिटीचा येलो अलर्ट देखील देण्यात आला आहे. एकंदरीत मित्रांनो सोळा तारखेला राज्याच्या बहुतांश भागामध्ये पाऊस बघायला मिळण्याची शक्यता आहे. त्यामध्ये सर्वाधिक जोर दक्षिण कोकण, त्यानंतर नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये, नगर जिल्ह्याच्या आसपासच्या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा वादळी पाऊस होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात देखील विखुरलेल्या स्वरूपात जरी वातावरण असलं तरी पण बऱ्याच ठिकाणी पावसाचा जोर पाऊस पडण्याची शक्यता आहे. दक्षिण पट्ट्यामध्ये इतर भागापेक्षा जास्त ठिकाणी पाऊस बघायला मिळेल. तसेच हिंगोलीमध्ये देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. इतरत्र बीड, जालना वगैरे या परिसरात देखील विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. परभणीमध्ये देखील ठिकठिकाणी हलका ते मध्यम पावसाचा इशारा सोळा मेला देण्यात आलेला आहे. ही होती महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.